मित्रांनो नमस्कार, Sug vlogger आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आहोत खानदेशात, जळगाव जिल्ह्यात. जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा बसस्थानकाला भेट देत आहोत. चला, जळगावचं प्रशस्त असं पाचोरा बसस्थानक बघूयात. प्रशस्त सिमेंट रस्ता, सिमेंटाचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे. छान अशी पाचोऱ्याची बसस्थानकाची इमारत, पाचोरा बसस्थानक. मित्रांनो, पाऊस बंद झालेला आहे. आपण दुसऱ्या दिवशी एकदा पाचोऱ्याचं बसस्थानक बघत आहोत. पाऊस आता आणि पाऊस झाल्यानंतर बसस्थानक अशा प्रकारचं बसस्थानक आहे पाचोऱ्याचं. कायम वर्धायचं पाचोरा बसस्थानक. पाचोरा एरंडोल एरंडोल जाणारी बस.
Cruising down the highway, windows down low. Sunset paints the sky in a fiery glow. Mountains rise up, touching clouds above. Valleys below, filled with whispers of love. On this road.